देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली. दरवर्षी 15 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण देशात स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे गावात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गावातील ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, कृषी कार्यालय, प्राथमिक शाळा, आरोग्य उपकेंद्र, डॉक्टर शंकरराव कोलते विद्यालय या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. महात्मा गांधीजी यांच्या मूर्तीला हार अर्पण करण्यात आला. पिसर्वे गावचे सरपंच रवींद्र कोलते यांनी आपल्या मनोगतातून स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगत सर्वांना शुभेच्छा दिल्या. 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून संपूर्ण देशभर साजरा केला जातो. विद्यार्थ्यांनी संचलन करत ध्वजाला सलामी दिली. हुतात्मा झालेले स्वातंत्र्य सैनिक भीमराव गेनबा कोलते यांच्या स्मारकाचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी यावेळी विविध गाण्यांवर सादरीकरण करत कार्यक्रमाची शोभा वाढवली. बालगोपालांनीही सादरीकरण केले. याचबरोबर संविधानावर आधारित पथनाट्य करून विद्यार्थी विद्यार्थिनींनी संविधानाचे महत्त्व सांगितले. यावेळी पिसर्वे गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, पोलीस पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, महिला, ग्रामस्थ आदी उपस्थित होते.